हॅलो.
हा, काय प्रतिक्रिया सर आपली?
नाही, अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि अशी वारंवार घटना होत आहे. सरकारला सारख्या विनंती आपण केलेल्या आहेत. उलट केंद्र सरकारने ह्या बिबट्याचा जेरबंद करण्यासाठी त्याला सरसकट पकडणे आणि ट्रान्सलोकेट करणे हे जे आपण हाती घेतले ना, तर ट्रान्सलोकेशनला त्यांचे ते कुठलं ते झुआ authority CZA त्यांच्या परवानग्या याच्या सगळ्या इतक्या जाचक आहेत, त्याच्यामुळं काय ट्रान्सलोकेशन होत नाही. त्याच्यामुळे बिबट्या पकडून सुद्धा किती पकडायचे ते, एकतर रिहॅबिलिटेशन सेंटरची मर्यादा आहे तिथं वरती. आणि जर सरकार एवढं यांनी घेत असेल आणि प्रशासनही त्याला जर मदत करत नसेल तर हे योग्य नाही. म्हणजे अजून किती बळी घ्यायचे ते आपल्या मुलांचे किंवा याचे. आता नराधमांचा एन्काउंटर केला ते परवा आपण बातम्या ऐकल्या, केला ते चांगलं केलं, मग असे हे पण नराधमच आहेत ना.
हो हो.
बिबट्यांनी एवढे आपले माणसं खाल्ले, यांचे बी एन्काउंटर झालेच पाहिजे. त्याला गोळ्या मारून ठार करा नाही तर पकडा, हे असं किती दिवस चालणार?
पण आता केंद्रात पण सर तुमचं सरकार आहे, राज्यात तुमचं सरकार आहे, नक्की मग अडचण कुठे होते?
आता ठीक आहे, सरकार कोणाचं जरी असलं तरी सरकारने याच्यावर ताबडतोब तो निर्णय घेणं गरजेचं आहे. मी जरी सरकारचा एक पार्ट असलो तरी त्या भावना आमचे नेते अजितदादाकडे मांडल्या, त्याच्यानुसार त्यांनी DPCतून बिबटच्या गोष्टी या निवारण करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात त्यासाठी जवळपास 3 कोटी रुपयाचा निधी दिला. पण मूळ जो बिबट्या जो पकडतो ना आपण, त्याच्या ट्रान्सलोकेशनची सेंट्रलची CZAची जी परवानगी लागते ती प्रशासकीय पातळीवरती लवकर मिळाली पाहिजे. ती जोपर्यंत लवकर मिळत नाही तोपर्यंत असे बिबट्या डेन्सिटी एकतर वाढली इतकं इथं मोठ्या प्रमाणात आपल्या ह्याच्यात तालुक्यामध्ये. आणि ते बिबट्या आता जंगलात राहत नाही, तो शुगर केन फील्डमध्ये राहतो, त्याला शुगर केन बिबट्या म्हणून त्याचं नाव दिलेलं आहे. आणि मग ते ऊसाच्या क्षेत्रात राहणार म्हणजे मानवी वस्तीत येणार, माणसं शेती करतात, शेतात राहतात, आता ते गावात धोंडीने फिरतात ते. पण त्याला सरसकट हे केलंच पाहिजे. आणि मी आज इथं मुंबईतच कालपासून आहे. आजची घटना मला घडल्यानंतर मी आजचे फॉरेस्टचे सेक्रेटरी रेड्डी त्यांच्याशी बोललेलो आहे आणि त्यांना सांगितलं की तुम्ही काहीतरी स्ट्रिक्ट ॲक्शन घेऊन त्याच्यावर हे करा आणि सरसकट पकडून ते हलवा कुठं हलवायचे ते. तर त्याच्यावर त्यांनी म्हटलं की आम्ही त्यांच्या अधिकाऱ्यांशी बोलून हे करतो. आणि त्या विषयासाठीच मी अजितदादांकडे आलेलो आहे. अजितदादांची आता मी जे वाट बघतोय ते आम्ही त्यांच्यावर मिटिंगमध्ये घेऊन त्यात काहीतरी सकारात्मक निर्णय होईल असं बघू आपण.
प्रामुख्याने अजितदादांकडे तुम्ही मागणी काय करणार आहे?
अजितदादांकडे मागणी करणार आहे की महाराष्ट्र गव्हर्नमेंट म्हणून तुम्ही डायरेक्ट सरसकट पकडण्याचे त्याचे आदेश द्या आणि जेवढे बिबटे असेल ते फॉरेस्टनी जर टास्क घेऊन असं केलं तर ते पकडू शकतात. त्यांनी मागं पण तसे पकडले होते. जुन्नर वन विभागात, म्हणजे जुन्नर वन विभागात जे 5-6 तालुके येतात त्यांनी महिन्याभरात एकदा मनावर घेतल्यानंतर 25 बिबटे पकडले होते.
हम्म, हम्म.
म्हणून ते पकडू शकतात ते SI ते, पण ते पकडून काय करणार, तिथं ठेवणार कुठं किंवा त्यांना ट्रान्सलेट हे कुठं करायचंय, त्याच्यावर लवकर मार्ग काढा. म्हणजे सरसकट पकडून ते कुठल्याही इतर जे लांबचे जंगल आहेत तिथं ते CZAची त्यांना परवानगी लवकर मिळत नाही.
हम्म, हम्म.
त्याच्यावर एक वरिष्ठ IAS लेवलचा माणूस तिथं नेमून त्याचं हे करून टाका. एकटा DFO आणि त्यांना ते रेटणार नाही, ते पण हातबल आहेत. अशी मी मागणी अजितदादांकडे करणार आहे. आणि ती जर अशी होत नसेल, हा
नसबंदीची तुम्ही पाठीमागे देखील नसबंदीची तुम्ही मागणी केली होती, तर आपल्या खासदार आहेत त्यांनी पण मागणी केली होती. हा प्रस्ताव कुठं नक्की अडकलेला आहे?
हे बघा, नसबंदीचा जो प्रस्ताव आहे ना, एक प्रस्ताव सेंट्रलकडे ऑलरेडी गेलेला होता, तर तो शेड्यूल 1 मध्ये बिबट्या प्राणी असल्यामुळं त्याची नसबंदी करता येणार नाही असं त्यांचा अहवाल सुद्धा आलेला आहे.
हं.
आता शेड्यूल 1 म्हणजे प्राणी म्हणजे काय, तर इकोलॉजिकल सिस्टम बॅलन्स करण्यासाठी जे प्राणी लागतात त्याच्यामध्ये बिबट्याचा समावेश आहे. आता बिबट्याचं शेड्यूल 1 मधून जोपर्यंत नाव निघत नाही तोपर्यंत त्याची नसबंदी करायला सेंट्रल गव्हर्नमेंट परवानगी देणार नाही. आता शेड्यूल 1 मधून जर काढायचं असेल तर सर रिपोर्ट करा म्हटलं की इथं डेन्सिटी खूप वाढलेली आहे त्यांची, त्याची पॉप्युलेशन वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे तो मानवी जीवनावर हल्ले करायला लागलाय. आणि म्हणून शेड्यूल 1 मध्ये असणं आणि ते इकोलॉजिकल बॅलन्स करण्यापेक्षा माणसांचं इकोलॉजिकल बॅलन्स आता डिस्टर्ब व्हायला लागले, म्हणून शेड्यूल 1 मध्ये खूप जास्त प्रमाणात बिबट्या झाल्यामुळे ते काढून टाका असा रिपोर्ट तयार करायला लागेल, नाही तर ते बिबट्याचा नसबंदीचा प्रस्ताव तसा पास होणार नाही तो.
हं.
हे सर्वस्वी क्लिष्ट आहे, पण आता ताबडतोब लागलेच उपाय जर करायचा असेल तर सरसकट बिबट्या पकडल्याशिवाय उपाय नाही, पर्याय नाही त्याला.
ठीक आहे, तशी मागणी तुम्ही आता अजितदादांपुढे करणार आहात.
मी आज दादांकडे करणार आहे. लोकांची भावना, त्या भावनेशी मी पण त्यांच्यामधलाच एक माणूस आहे. आजची घटना घडल्यानंतर मला सकाळी जेव्हा ते कळालं तेव्हा मी तिथे तेजेवाडीचे ग्रामस्थ असतील, फॉरेस्टचे अधिकारी असतील, त्यांच्यावर जेव्हा चर्चा केली, ते जे कुंभार समाजाचे जे अनेक वर्षापासून तिथे काम करतात, काय तिथे काम करतात त्यांच्याशी मी बोललोय, त्यांच्या नातेवाईकांशी मी फोनद्वारे संपर्क साधलाय.
हं.
पण हे खूपच म्हणजे वाईटच घटना आहे. तो निष्पाप घरातला मुलगा, आपल्या घरातला मुलगा गेला अशी ती भावना तिथे पाहिलं, फोटोग्राफ वगैरे पाहिल्यानंतर ते वाटते.
हं.
तर ठीक आहे, मी इथं काय होतं ना तुम्हाला लगेच त्या मीटिंग नंतर पण तुम्हाला फीडबॅक देतो नेमकी आपण आता काय करणार आहे, काय करणार आहे का नाही करणार आहे ते पण मी जरा बघतो जरा. आणि असं सरकारमधले आपण सहभागी असताना हा
साहेब, तुमच्या प्रयत्नांना यश मिळो, तुमच्या प्रयत्नांना यश मिळो. तुम्ही त्वरित काही ना काही याच्यामध्ये मार्ग काढा.
हो,
धन्यवाद सर.
धन्यवाद.
ठीक, ओके.